शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर चला आता सुरुवात करते मी स्वयंपाकाला. तर स्वयंपाकामध्ये आज काय बनवायचे सांगू का? हे बघा, पहिलं तर आपल्याला हिरव्या मिरच्या तळायच्यात बरं का. ह्या हळदी मीठ लावून हिरवी मिरची तळायची छानपैकी. मग बनवायची आपल्याला सांडग्याची भाजी, सांडगा कांदा, सांडग्याचं कालवण. त्यासाठी हिरवी मिरची, लसण आणि टमाटर पण घेतलेलं आहे. लसण राहिलं आहे बरं का, टाकल मी. तर हे बघा एवढं घेतलेलं आहे. हां, हिरवी मिरची, लसण, टमाटर आणि सांडगे. तर हे सांडगे मी घरीच बनवले होते बरं का, हरभऱ्याच्या डाळीचे आणि मटकीचे. तर चला आज बनवते सांडग्याचं झणझणीत कालवण. तर हे असं आहे बघा. आता केलेली मी सुरुवात संध्याकाळची स्वयंपाकाची, तर बघा तुम्ही पण. तर चला किचनमध्ये जावं लागेल आता. किचनमधनं सामान घेऊन येते ना, काय काय पाहिजे आपल्याला. हा किचनमध्ये पहिलं तर घेणार आहे मी, काय घेणार आहे माहिती आहे का? कांदा तर घेतला आहे. पीठ मळायला ताट, आणि मग घेणार आहे मी ग्लास, आणि मग घेणार आहे मी चमचा, आणि मग घेणार आहे मी मिरची तळायसाठी फ्रायदान आणि सांडग्याची भाजी बनवायसाठी कढई. तर आता गिलास कशासाठी घेतलाय माहिती आहे का तुम्हाला? कशासाठी घेतलाय? आता कप घेऊ, कपच घेते. गिलासामध्ये म्हणलं की मग जास्त चहा होईल. कपाचं प्रमाण असल्यावर जरा कमी होईल प्यायला, बरोबर ना? तर हे बघा आता हे मी चहा बनवणार आहे. तर सगळ्यांनी या चहा प्यायला पण. चला आता ही भांडी घेऊन मी पडलेल्या रूममध्ये, कारण इकडं काही नाही ना अजून आपलं. हा इकडं जेव्हा होईल तेव्हा होईल. तर काम सगळं आवरलेलं आहे, मी एकटीच आहे, दारं बंद आहेत. हे बघा, हे पण दरवाजा बंद आहे, हा पण दरवाजा बंद आहे, किचनचा उघडा आहे फक्त. आणि आता मी इकडे स्वयंपाक करणार आहे.
तर संध्याकाळची तयारी चालू केलेली आहे बरं का मी. तर चला, हा बघा, आलं बघा भांडं कुंड आपलं. तर चला, सगळ्यात पहिलं तर या मस्तपैकी चहा प्यायला. मस्तपैकी चहा एकटीचाच बनवायला लागलेली आहे. थोडे दिवस राहिलेत अजून एकटीचा. हां, 2-4 महिने म्हणा, मग येतेलच सगळ्या सुना पण येतील आणि गरगच्च भरल. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर हे बघा, मस्त चहा बनवलाय. आता मी ठेवणार आहे कढई. हां, कढई ठेवू का? आता हे चहा तर झाला. आता आपण कढई ठेवून श्री गणेशा करू. तर चला, सांडगे आता भाजून घेते पहिले बरं का. आता हे शेवट राहिलं सांडग्याचं, म्हणून ते भुगा बिगा दिसत असेल तुम्हाला. तर सांडग्याचा शेवट झालेला आहे आज. तर असं मस्त थोडेसे सादळलेले असतात ना, सादळल्यामुळं आपण थोडंसं उन्हात पण ठेवतो आणि असं थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे ह्याला चांगलं फ्राय झालं ना की मग अजून चवदार लागतात सांडगे. तर हे असे सांडगे लागलेली आहे भाजी बनवायला मी. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. मस्त चहा बनवलेला आहे. हे बघा, असे सांडगे भाजून घेतलेत बरं का. हा, मस्त खरपूस भाजून घेतले. आणि आता मी ह्याच्यात तेल टाकते मोहरीचं. मस्त आपल्याला बनवायची सांडग्याचं कालवण. तर चला, असं मस्त तेल झालेलं आहे मोहरीचं. तर आता मी कांदा, हिरवी मिरची, लसण टाकून घेतलेलं आहे बरं का. तर चला, बघा, असा कांदा झालेला आहे मस्त. आता मी टाकून घेते टमाटर आणि संगच टाकणार आहे हळदी आणि लाल तिखट. हळदी लाल तिखट टाकलं टाकलं ना, पण आपलं मीठ राहिलं होतं ना. मग मिठाशिवाय तर मग चव लागणार कशी भाजी, है ना? तर आता हे मीठ टाकून घेतलेलं आहे. आता टाकून घेते मी सांडगे बरं का. हां, सांडग्याची भाजी कमी खात्यात पोरं, नाहीत खात पोरं, कमी रेंजमध्ये खात्यात भाजी. हे हे फक्त माझं जास्त असतं, सांडग्याची मला आवडते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्पेशल मिरची तळणार आहे. घेतली तर घेत्याल थोडी थोडी, पण एवढी आवडीने नाहीत खात.
चला, कारण सांडगे आपण पहिलेच फ्राय करून घेतले होते ना, त्याच्यामुळं आता हे मस्त भाजी सांडग्याची, सांडग्याचं कालवण म्हणा, सुकी सांडगा कांदा म्हणा, बघू आता काय तयार होतं ह्याचं. चला, अशी मस्त भाजी व्हायला लागलेली आहे झणझणीत सांडग्याची. तर आता आपण हळदी आणि मीठ मिरच्यांमध्ये भरून घेऊ. हा, कट करायच्या बरं का मिरच्या. ह्या का, ह्या का, ह्या अशा अशा कट करायच्या आणि ह्याच्यामध्ये आता हे हळदी आणि मीठ असं भरून घ्यायचं ह्याच्यामध्ये. तर असं मस्त कट केलेलं आहे मी, सगळ्या मिरच्या अशा कट केल्यात. हा, चला तर चला, इकडं अशी मस्त सांडग्याची भाजी व्हायला लागलेली आहे. तर आता मी कमी करणार आहे गॅस आणि असे झाकून ठेवणार आहे. आणि इकडं आता इकडं मी फ्रायदान ठेवलेलं आहे, आपल्याला मिरच्या तळायच्यात. तर आता मिरच्यासाठी मी मोहरीचं तेल टाकून घेतलेलं आहे आणि मिरच्या अशा भरून घेतल्यात. हे बघा, ह्या का अशा भरून घ्यायच्या सगळ्या मिरच्या बरं का. अशा सगळ्या मिरच्या अशा भरून घ्यायच्या आणि मग तळायच्या. लय मस्त लागतात, तिखट नसतात ह्या, तिखट नाही, अगदी गवारीच्या शेंगासारखं लागतात, छान लागतात खायला. आपण गवारीची शेंग कशी अशी तळतो हळदी मिठातली, अगं तशा लागतात बघा ह्या मिरच्या. तर हे बघा, आपली भाजी पण तयार झालेलीच आहे सांडग्याची. अगदी अशी मस्तपैकी सांडग्याची भाजी बनवली मी. हे बघा, बघा दिसती, दिसतच असणार आहे. तर अशी सांडग्याची भाजी मस्त बनवली. ह्याच्यासंग रोटी पण अगदी छान लागणार आहे, एकच नंबर लागते बघा. बघा, कांदा असतो ना जास्त, कांदा, हिरवी मिरची, लसण, त्याचा छोक लावल्याच्या नंतर सांडगा कांदा म्हणतात ना. आणि ह्या अशी जास्त पाणी पण नाही केलं आणि जास्त सुकी पण नाही. हा अशी मस्त भाजी बनवलेली आहे. तर आता मला वाटतं मी आहे ना ह्याला आता झाकूनच ठेवते. हा, तर अशी मस्त सांडग्याची भाजी अगदी ओकेमध्ये तयार झालेली आहे. तर आता मी बंदच करणार आहे गॅस. चला, आपलं तेल पण झालेलं आहे छानपैकी. हे तेल थोडं थंड झालं ना, मग आपण मिरच्या टाकून घेऊ. हा.
हो, अशा मिरच्या टाकायच्या आणि थोड्या वेळ असंच ठेवायचे आता हे, कारण ठसका काय उठत नाही ह्याचा, मिरची तिखट नसते ना, त्याच्यामुळे. असं मीठ राहिलेलं थोडंसं टाकून घ्यायचं, कारण तेलामध्ये मीठ गेलं की मग पोरं तेल मिरची हे सगळं खातात मस्तपैकी. तर हे बघा, आता अशा मिरच्या तळून घेते. तर असं हे बघा, मस्तपैकी लागल्यात व्हायला. आता मी ह्याचं झाकण ठेवलं है ना, तर झाकण ठेवले. आता जरा वेळाने बघू ह्याला. आता ह्या दाखवते मिरच्या. बघा, अशा तळून घ्यायच्या. अजून व्हायला लागल्यात बरं का, कमी आचवर. मग अशा अशा मिरच्या तळून घ्यायच्या छानपैकी. हा, तर आता मी तवर पीठ मळून घेते. तर ह्या अशा मिरच्या मस्तपैकी ह्या अशा खरपूस छान ह्या अशा तळून घ्यायच्या. हो का, अगदी मस्त झालेले आहेत. हो का, बघा, अशा उलट्या पालट्या करत राहायच्या फक्त. हा, तर आता हो का, चांगल्या मस्तपैकी थोड्या राहिल्यात, ते आता घेते तळून. आता काय झालं माहिती आहे का, सांगते तुम्हाला काय झालंय. तर कमी आचवरच करायचं बरं का. आता हे झाकून ठेवल्यात मी. हां, आणि ह्या का पीठ पण मळून घेतलंय, पीठ पण मळलं. आता मध्येच काय झालं माहिती आहे का, कामाचा माझा घोळ झाला. आता ते घोळ कसा झाला तुम्हाला दाखवते मी. चला चला, हे बघा असा झाला. कसा झाला तर असा झाला. हे बघा, पाणी आलं. हे बघा, आता हे पाणी भरून घेते पहिलं मी मोटर लावून ना. हे मध्येच काम वाढलं ना, तर चला जे काम आहे ते करायच पाहिजेत.
तर चला, हे बघा अशा मस्त सगळ्या तळून घेतल्यात. हा, झाले बघा. हे बघा, बघा अशी मिरची बनवून बघा, खाऊन बघा आणि मग मला कमेंट पण करून सांगा
की ताई खरंच खूप छान होत्यात मिरच्या म्हणून. आता त्या सांडग्याची भाजी झाली, मिरची झाली, <coughs> मिरची झाली बरं का, कारण मी बाहेर गेलते ना आता, पण छान झालेली आहे मिरची. बाहेर म्हणजे कसं मोटर लावायला दाखवू का तुम्हाला?
ह्या बघा अशी मोटर लावून आलेली बघा, त्या बघा लागली मोटर. आता पाणी आपलं भरत राहतंय तवर. हा तर चला आता मी बनवते रोट्या. तर चला आता हे बघा मस्त रोट्या चालू आहे. रोट्या झाल्या, सांडग्याची भाजी झाली, अजून काय म्हणतात ते हिरव्या मिरच्या पण तळून घेतल्या आणि संगच पाणीसुद्धा भरून घेतलं. पाणी आलतं ना, आलतं म्हणजे काय आलेलंच आहे, अजून चालू आहे. तर आता पाणी पण भरून घेतलं आणि ह्या अशा मस्त रोट्या पण चालू आहेत, आहे का. चला आता ह्या अशा झाल्या रोट्यासुद्धा झाल्यात आता. तर आता हे आज जसा आपण व्हिडिओ आहे ना, आता हे तुम्हाला कवा येणार माहिती आहे का? आता बघू कवा येतोय, मला पण नाही सांगता येणार बरं का कवा येणार आहे. हा पण हे बघा अशा मस्त टोपलं भर रोट्या केल्यात बघा. हा कशी फुगली बघा ही, अशा फुगत्यात मस्त रोट्या छानपैकी आणि लागतात पण टेस्टी, चवदार लागतात. आता काय सवय लागली जशी तशी छानच लागतात. हां तर चला आता, तर चला हे बघा आजचा आपला स्वयंपाक असा झालेला आहे. हा दाखवते, तिकडं पाणी पण चालू आहे, तिकडं पण लक्ष आहे. आणि इथं हे बघा मस्त अशा टोपलंभर अशा रोट्या बनवलेल्या आहेत बघा, टोपलंभर रोट्या बनवल्यात. मस्त अशी सांडग्याची भाजी बनवलेली आहे. हे बघा छानपैकी सांडग्याची भाजी बनवली आहे. कशी झाली मला तर नाही माहिती, आता खाल्ल्यावरच कळेल. हां तर ही अशी सांडग्याची भाजी बनवलेली आहे बघा. हे का आणि आपल्या हिरव्या मिरच्या अशा तळून घेतल्यात बघा कशा खरपूसवानी. आता तेल कुठंच दिसत नसेल तुम्हाला, तेल ह्याच्यात सगळं गेलं म्हणजे छान लागतात. आता ह्या बघा अशा ह्या मिरच्या पण अशा तळून घेतलेल्या आहेत, मस्त लांब लांब मिरच्या आहेत. दाखवू का तुम्हाला केवढी लांब आहे हे बघा. हे बघा अशी, बघा अशी मिरची आहे. ह्या बघा कशा तळल्यात अशा मस्तपैकी. ह्या बघा तर ह्या अशा मिरच्या. हां, तर हे आजचं आपलं जेवण आहे. आता भेटू आपण मस्तपैकी जेवतानी. तर कसं वाटलं? छान वाटलं ना स्वयंपाक? चला, जेवताना भेटू आता. चला या मस्तपैकी जेवण करायला. शुभरात्री सगळ्यांना. हां, शुभरात्री सगळ्यांना. आणि या जेवायला. हे बघा आता हे असं आजचं जेवण, अशी मस्तपैकी सांडग्याची भाजी. बघा, सांडग्याची भाजी बनवलेली आहे. आहे आणि हिरवी मिरची तळलेली आहे. हे आणि रोट्या, तूप लावून रोट्या. हे बघा, अशा तूप लावून रोट्यासुद्धा अशी शिग लावून ठेवली आहे बघा. हे बघा. असं ठेवलं ना म्हणजे गरम पण राहत्यात आणि नरम पण राहत्यात आणि तूपसुद्धा असं छान राहतं आहे बघा. ते हे असं ठेवायचं लावून बघा. आणि तिथं भात पण आहे. ऋषी, दाखव रे भात. हे बघा, मस्त मसाले भात. तुला काय भीती वाटते काय? उसमें के है? अच्छा अच्छा. तर चला आता असं जेवण आहे आजचं मस्तपैकी आणि तुम्ही पण या जेवायला. चला आता ताटं करते पोरांची. आणि आहे ना, खरंच लय उशीर होतो लाईव्हला. आपण म्हणतो ना एक तास, पण एक तास नाही, जास्त वेळ लागतो लाईव्हमध्ये. तर चला मस्तपैकी हे बघा, जेवायला मित्र घेतलेला आहे असं. हां, आणि पोरांना पण दिले. हे बघा, चाललंय त्याचं जेवण रोहनचं. आहे का? आहे का रोहन?
हाय, या जेवायला सगळेजण.
कसं झालंय? मस्त झालंय का जेवण?
मस्त, एकच नंबर.
सांडग्याची भाजी कशी झाली आहे?
मस्त.
आवडत नाही बरं का ह्यांना, कमी आवडती, पण म्हणतोय तर खरं मस्त झाली. <laughs> छान झाली ना? हा रिशू, तू पण सांग बाबा.
हा. छान झाली.
अच्छा, छान झाली म्हणतोय त्यो, कारण त्यो काय बोलणारच नाही जास्त, दाखवत नाही तुला. पण तुझी प्रतिक्रिया, तोंड बघावं म्हणलं तर तुझा कपडे असाच बसलेला आहे ते जेवायला आंघोळ करून. तर चला सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचं जेवण तुम्हाला कसं वाटतं ते पण सांगा बरं का. सांडग्याची भाजी बनवलेली आहे, हे बघा अशी, आणि हिरवी मिरची तळलेली आहे. आणि आज तर मी तूप लावून रोटी घेतलेली आहे. तर आजचं आपलं असं मस्त जेवण आहे आणि या सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या.